येवला माजी गटविकास अधिकारी अभिजित पाखरे यांनी जिल्हाधिकारी पदावर झेप घेतल्याने राजापूरला थाटामाटात सत्कार. येवला तालुक्यातील राजापूर येथे येवला तालुक्याचे माजी गटविकास अधिकारी अभिजित पाखरे यांची केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा उत्तीर्ण झाली व जिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली असल्याने त्यांचा राजापूर येथे मोठ्या थाटामाटात सत्कार आयोजित करण्यात आला होता. राजापूर येथे दिनांक सव्वीस रोजी संध्याकाळी फटाक्यांची आतिषबाजी, जेसीबीने फुलांची उधळण व शनी मंदिरात थाटामाटात ग्रामपंचायतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. पर्णकुटी येथून पाखरे यांची मिरवणूक काढण्यात आली व शनी मंदिर येथे उपस्थित सर्वांनी अभिजित पाखरे यांचा सत्कार केला. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी व ग्रामस्थांनी अभिजित पाखरे यांचा सत्कार मोठ्या थाटामाटात आयोजित करण्यात आला व ग्रामपंचायतीने विशेष हा सत्कार आयोजित केला होता. पाखरे हे येवला येथे असताना राजापूर येथे अनेक उपक्रम राबवले होते. यात त्यांनी श्रमदानातून विद्यार्थ्यांसह त्यांनी स्वतः सहभाग होत माती, दगड बंधारा तयार केला. राजापूर गावातील स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. असे विविध उपक्रम राजापूर येथे त्यांनी येवला येथे कार्यरत असताना राबवले आहेत. येवला तालुक्याला पाखरे यांच्यासारखे गटविकास अधिकारी या तालुक्याला कर्तव्यदक्ष अधिकारी लाभले होते. बीड जिल्ह्यातील पाडळी गावचे भूमिपुत्र असून अभिजित पाखरे यांनी बोलताना सांगितले की, माझे गाव बीड जिल्ह्यातील असले तरी माझे राजापूर हे गाव मी कधीच विसरू शकत नाही. या गावाने व येथील नागरिकांनी मला भरभरून कौतुक केलं. मी राजापूरकरांचे मनापासून आभारी आहे, असं त्यांनी बोलताना सांगितलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.